मित्रांनो, हा आहे photo printcake आणि मला कस्टमरचा प्रश्न होता की मॅडम, आम्ही ही प्रिंट खाऊ शकतो का? तर असे अनेक प्रश्न असतात की घरच्या घरी फोटो प्रिंट केक कसा बनवायचा आणि ही फोटो प्रिंट कोठे मिळते, कोठून आणायची, कशी स्टोअर करायची आणि केकवर कशी अप्लाय करायची, या प्रश्नांची उत्तरं मी आज या व्हिडिओमध्ये देत आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून माझ्या व्हिडिओचे अपडेट्स हे सर्वात प्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग नमस्कार, मी आहे वर्षा, varsha's cakes & artsyमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत photo printcake. Photo print केकसाठी लागणार आहे आपल्याला एक शुगर प्रिंट. ही शुगर प्रिंट मी सकाळीच घेऊन आले आहे. मग केक हा मी अर्धा किलोचा केक मी बनवलेला आहे. तो मी 6 इंच टीनमध्ये बनवलेला आहे आणि तो बटरस्कॉच फ्लेवरमध्ये आहे. ही बघा, ही शुगर प्रिंट मी आणलेली आहे. त्या शुगर प्रिंटच्या पाठीमागे एक शीट आहे. ती शीट आपल्याला अगदी वेगळी करायची आहे आणि ती सहजपणे वेगळी होते. ही बघा, आणि ही वेगळी होते. त्यानंतर आपल्याला ही शुगर प्रिंट जी आपल्या केकच्या साईजनुसार कट करून घ्यायची आहे. ही स्क्वेअर शेपमध्ये आहे आणि माझा केक आहे, मी बनवलेला केक आहे तो गोल राऊंड शेपमध्ये आहे. तर त्यानुसार मी ॲडजस्ट करून कट करून घेणार आहे. आपल्याला तशी आपली साईज बघून ॲडजस्ट करून कट करून घ्यायची आहे. आणि ही शुगर प्रिंट तुम्हाला आपल्या जिथं केकचं रॉ मटेरियल्स मिळतं, केकचं सर्व साहित्य ज्यांच्याकडे मिळतं त्यांना तुम्ही विचारू शकता की मला शुगर प्रिंट हवी आहे. आणि मग ही शुगर प्रिंट आपल्याला तिथून कोणताही बर्थडे केक असेल, ॲनिव्हर्सरी केक असेल किंवा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी मुलांचे फेसेस कार्टून किंवा तुमचे पती पत्नींचे फोटो वगैरे कोणताही फोटो तुम्ही तिथं शेअर त्यांना देऊन नेट किंवा नेटवरून डाउनलोड करून तुम्ही ते त्यांना देऊ शकता आणि ते आपल्याला प्रिंट करून देतात. ही शुगर पावडरपासून बनवलेली असल्यामुळे आपण ती खाऊ शकतो. तर ही फोटो प्रिंट व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आपल्याला इतर वेळेस काही प्रॉब्लेम येत नाही, पण पावसाळ्यामध्ये ही शुगर प्रिंट थोडी चिपचिपी बनते आणि ती काढताना थोडासा प्रॉब्लेम होतो. त्यावेळेस आपल्याला ती फ्रीझरमध्ये 3 ते 4 मिनिटांसाठी ठेवायची आहे की जेणेकरून ती कडक होईल आणि पाठीमागची जी शीट आहे ती आपल्याला सहज रित्या काढता येईल. आणि अशा पद्धतीने आपण ती त्याच्यावर केकवर अप्लाय करू शकतो.
पण जेव्हा आपल्याला केक बनवायचा नसेल आणि शुगर प्रिंट आपण घेऊन आलो तर आपण ती 8 ते 10 दिवसांसाठी स्टोअर करू शकतो. ती स्टोअर कशी करायची, तर ज्याप्रमाणे ती आपल्याला शॉपवाल्यांनी किंवा जिथून आपण काढून आणली त्यांनी ती कॅरी बॅगमध्ये दिलेली असते, त्याच कॅरी बॅगमध्ये आपल्याला सेलोटेप लावून तशीच आपल्याला एका बुकमध्ये वगैरे ठेवून द्यायची आहे. मग ती 10 ते 15 दिवस व्यवस्थित राहते आणि 10 ते 15 दिवसांमध्ये तुम्ही कधीही तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही केक बनवू शकता. पण हे थंडीमध्ये किंवा उन्हाळ्यात हे तुम्ही करू शकता, पण पावसाळ्यात जेव्हा तुम्हाला फोटो प्रिंट केक बनवायचा असेल त्यावेळेस तुम्ही पावसाळ्यात तसं नाही करू शकत. ज्यावेळेस बनवायचा त्यावेळेस 1 तास अगोदर तुम्हाला ती काढून आणायची आहे आणि जेव्हा केकवर ॲप्लाय करायची आहे. आणि ही बघा, आता मी फोटो प्रिंट व्यवस्थित केकनुसार माझ्या साईज कट करून घेतली आणि व्यवस्थित पेस्ट केलेली आहे. आपल्याला हळूवार हाताने ती प्रेस करायची आहे, जास्त त्याच्यावर प्रेशर द्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला ती पेस्ट करायची आहे. आणि त्यानुसार अगदी, आणि इथे तुम्ही न्यूट्रल जेलही लावू शकता, पण मी इथे माझी ही जी शुगर प्रिंट आहे ती व्यवस्थित आहे, म्हणजे शाईन आहे त्याच्यावर, त्यामुळे मी न्यूट्रल जेल लावणार नाही, कारण न्यूट्रल जेल लावल्यानंतर कधी कधी बबल्स येतात, त्यामुळे मी आज नाही लावणार. आणि मी इथे 46 नोझलचा वापर केलेला आहे, तुम्ही कोणतंही नोझल वापरून बॉर्डर करू शकता. मी ते 46 नोझलने येलो क्रीमनी मी बॉर्डर करते आहे. ब्ल्यू आणि येलोचं कॉम्बिनेशन छान होतं, त्यामुळे मी येलो आणि कस्टमरनी जो फोटो दिला होता त्याच्यामध्ये येलो कलरचीच बॉर्डर आहे, त्यामुळे मी येलो कलरच्या बॉर्डरचा इथे यूज करत आहे. येलो कलरचे बॉर्डर छान वाटत पण आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा केकवर बॉर्डर करू शकता. आणि जेव्हा ही शुगर प्रिंट याच्यावर ॲप्लाय करायची असते त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला त्याच्यावर प्रेशर द्यायचं नाही आणि न्यूट्रल जेल लावल्यानंतर जास्त वेळ आपल्याला तो केक ठेवता येत नाही फ्रीजमध्ये, त्यामुळे जेव्हा आपल्याला केक शुगर प्रिंट त्याच्यावर ॲप्लाय करायची आहे त्यावेळेस तो केक हा पूर्णपणे थंड झालेला असला पाहिजे. आणि नंतर बघा, बॉर्डर कंप्लीट झाल्यानंतर मी शुगर बॉल साईडला स्प्रेड करत आहे आणि शुगर बॉलनी अजून आपल्या केकच्या लुकमध्ये भर पडते आणि मग केक आपला ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. आणि अशा प्रकारे मी हा केक रेडी केलेला आहे. मग तुम्हाला हा केकचा व्हिडिओ कसा वाटला आणि नंतर हॅपी बर्थडे पापा हे पण मी फॉन्डंटवर करून घेतलं होतं, ते पण मी याच्यावर ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे केक रेडी केलेला आहे. तुम्हाला हा केकचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नंतर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांगले राहा, हेल्दी राहा आणि असेच नवीन नवीन photocake किंवा photoprintcake बनवत राहा. चला तर मग भेटू, बाय बाय.